नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होते पित्र सासऱ्यांचे, तर त्यासाठीच आज लवकर उठून मस्त केस वगैरे असे धुवून घेतले आणि आता चला पुढच्या तयारीला आपण लागूया. तर काय होतं आज दिवसभरात ते मी तुमच्याशी शेअर करेल, म्हणजे आपण दिवसभरात काय काय करतोय ते आणि कसं होतं पित्राचा स्वयंपाक वगैरे ते पण शेअर करते. तर चला भेटूया. सकाळी उठल्यावरती मस्त असा नंतर आवरल्यावरती चहा टाकला होता, चहा घ्यायचा होता. शक्यतो आम्ही चहा घेत नाही, पण आज जेवायला लेट होणार होतं त्यामुळे आम्ही चहा घेतला. नंतर चहा घेऊन तयारी केली होती स्वयंपाकाची. तर पहिले इथे मी काळी भाजीची तयारी केली होती. नंतर हे जे हा मसाला दिसतोय ना, तर हा मी तीन गोष्टींसाठी यूज करणार होते, ज्या की अळूवडी, परत आपली जी बेसनाची वडी असते ती, कढी याच्यासाठी मी, आणि आपण जी पित्रांची भाजी करतो त्यासाठी मी हा मसाला काढणार होते. आता या मसाल्यामध्ये तुम्हाला मीठ दिसणार नाही, कारण मी मीठ हे प्रत्येक गोष्टीत वरतून टाकणार होते. म्हणजे मी पित्रांची भाजी बोलले होते तर ती आपण याच्यापासून बनवणार आहेत. तर ते आहे लाल भोपळा, त्याला कुठे डांगर म्हणतात गावाकडे आणि काशीफळंही सुद्धा म्हणतात त्याला. त्यानंतर मी कारलं घेतलं होतं, भेंडी घेतली होती, गवारीची शेंग आणि मेथीची भाजी. आता हे व्यवस्थित आपण छान म्हणजे असं वॉश करून ते आपण कट करून घेणार आहोत. ते कट झाल्यानंतर मी इकडे तयारी केली होती कढीची. तर पहिले मस्त तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी ॲड केली, थोडीशी हळदही मी यातच टाकणार होते. नंतर जो मसाला काढला होता तो ॲड करू आपण. वरतून मी पाणी ॲड केलं त्यामध्ये थोडंसं. आणि आता बेसन पीठ आणि जे आपलं ताक होतं ते मी एकत्र करून घेऊन नंतर त्या ज्या मसाल्याला आपण उकळी येऊन देऊन त्यामध्ये हे मिक्स करणार होतो. जसं की मी सांगितलं होतं, मी मीठ ॲड केलेलं नव्हतं मसाल्यामध्ये, मी प्रत्येक याच्यामध्ये वरतून मीठ ॲड करणार आहे. येथे आपली होती तयार कढी. त्यानंतर आता मी जी आपली पित्रांसाठी भाजी असते ना ती बनवत आहे. तर यात पण मी तेल गरम करून जिरे आणि मोहरी ॲड केली आहे. मस्त ते तडतडल्यावरती त्यामध्ये मी आपले हे ज्या काही भाज्या मी कट करून घेतलेल्या आहे त्या टाकणार आहे. आपला मसाला थोडासा टाकूया त्यामध्ये.
आता ती भाजी एका साईडला शिजूपर्यंत आपण इकडं काळ्या रशीच्या मसाल्याची तयारी करणार आहे. आता माझा काळा मसाला पूर्ण मी म्हणजे तळून घेतला आहे. आता तो आपण मिक्सरला लावून काळी रशी करायला टाकणार आहोत. नंतर इकडे आपली ती भाजी तयार होती. आता यामध्ये मी एव्हरेस्टचा किचन किंग मसाला ॲड करणार आहे आणि एक एव्हरेस्टचाच मटन मसाला पण मी ॲड करणार आहे, जेणेकरून भाजीला छान अशी टेस्ट येते आपल्या. ती भाजीही झाली आहे म्हणजे आपली काळी रशी. म्हणजे आता येथे माझ्या तीन गोष्टी झाल्या आहे, काळी रशी, पित्रांची भाजी आणि कढी. आता येथे मी ज्या आपल्या बेसनाच्या आपण थापून ज्या वड्या करतो त्याची तयारी करत आहे. छान असं मी पहिले जिरे मोहरी टाकून तेलात ती तडतडून दिली. त्यानंतर वरतून आपण जो मसाला तयार केला तो टाकला होता आणि बेसन टाकून ते आपल्याला गुठळ्या न व्हावं म्हणून सारखं आपल्याला ते लाटण्याने ते एकत्र मिक्स असं छान करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या न हो. आणि हे गरम गरम असतानाच असं आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं होतं. तर मी ते फर्स्ट टाईम बनवत होते, बघूया कसं होतंय. आणि ही सवय तुम्हालाही आहे का मला नक्की सांगा. आता ही सवयीचा परिणाम म्हणजे इथून माझ्याकडनं चहा गेला होता. काही काम असलं का ते असं कुठलं तरी काम वाढून बसतंच, तसं होतं माझ्या बाबतीत. तुमच्या बाबतीत होतं का ते सुद्धा मला सांगा. नंतर ह्या छान अशा मी वड्या आता आपण कट करून घेणार आहोत. बघूया कशा होतात, फर्स्ट एक्सपिरियन्स. बाकी वेळा काय होतं ना, आजी असती त्यामुळे ह्या अशा गोष्टी करायची कधी वेळ येत नाही, पण आज आजी नव्हती, सगळं मलाच करायची होती. फायनली छान अशा वड्या आपल्या तयार होत्या. आणि आता करणार होतो आपण आळूवडी. त्यासाठी मी येथे मसाला टाकला होता.
अळूवडीसाठी मी इथे
म्हणजे आपला जो पहिला मसाला होता त्याच्यामध्ये बेसन पीठ, मीठ असं ॲड केलं होतं, थोडेसे जिरे आणि ओवा पण मी वरतून टाकला होता, जेणेकरून टेस्ट छान येते. त्यानंतर छान असं पानांना मी ते जे आपलं पीठ आहे ते मस्त असं लावून घेणार आहे. नंतर छान असं आपल्या सर्व आळूवडी म्हणजे तयार झालेल्या होत्या. आता आपण त्या वाफळून घेणार होतो. नंतर त्या आपल्याला कट करायच्या आहे आणि परत त्या आपल्याला कमी तेलामध्ये फ्राय करायच्या आहे. आता तिकडे त्या वाफळूपर्यंत इकडे मी भाताची तयारी करते आहे. आता हाच भात आपण पुढे खिरीमध्ये पण यूज करणार आहोत. म्हणजे त्याला म्हणतात की भाताचीच खीर पाहिजे असती.
ते दोन्ही कामं होऊपर्यंत इकडं मी आपलं पीठही मळून घेतलं. आता आपल्या वड्या वाफळून तयार होत्या. आता आपण त्या कट करणार आहोत. असंच मल्टीटास्किंग असतं, जेव्हा असा कुठला मोठा स्वयंपाक असतो तेव्हा असं मल्टीटास्किंग करायलाच लागतं. टाईम मॅनेजमेंट केलं की होऊन जातं, काही वाटत नाही. ज्या प्रकारे मी सांगितलं होतं ना की आपण त्याच भाताची खीर बनवणार आहोत, तर मी तो भाताला अगोदर तुपाची फोडणी देऊन घेतली, नंतर वरतून दूध ॲड केलं आणि आता मी त्यात ॲड करत होते साखर, वरतून थोडी इलायची पूड. ज्या आता आपण अळूच्या वड्या कट केल्या होत्या ना, त्याला आपण आता तेलामध्ये थोडंसं परतून घेणार आहोत. ओके, आपल्या वड्याही झाल्या तयार. ही सवय मला काय आहे ना मला माहीत नाही, पण थोडंसं कुठं काही वाटलं की लगेच क्लिनिंग करून घ्यायची. तुम्ही करता का ते सुद्धा मला सांगा. तर इथे आपली काळी रशी तयार होती, पित्रांची भाजी, कढी, अळूवडी, आपल्या त्या बेसनाच्या वड्या, त्यानंतर खीर आणि इकडे होता भात. आता मी इथे पहिले नैवेद्य करून घेणार आहे. नैवेद्य करून घेतले, पोळ्याही करून घेतल्या होत्या मी, म्हणजेच आपली चपाती. सर्व आवरल्यानंतर आता भांडेही खूप झालेली होती, म्हटलं चला पहिले भांडे घासून घेऊया. नंतर भांडे घासून बेसिंग वगैरे क्लीन करून घेतलं, जेणेकरून जास्त काही घाण वगैरे नको दिसायला. तर ते तर रोजचंच काम असतं आपलं. तर असा होता माझा छोटासा ब्लॉग. तुम्हाला जर आवडला असेल तर do like, share and subscribe. आणि हे होते नैवेद्य. भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये. बाय.